You're watching Ahmednagar City Channel.
कॅफेच्या नावाखाली अश्लील चाळ्यांचा उद्योग, नगरमध्ये दोन कॅफेंवर छापा. ahmednagar शहरातील सावेडी उपनगरातील दोन कॅफेंवर तोफखाना पोलिसांनी छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. तसेच या कॅफेंमध्ये अश्लील चाळ्या करताना पकडलेल्या मुलामुलींना समज देत सोडून दिलंय. नगर शहरातील मनमाड रोडवरील डवले हॉस्पिटलजवळ येथील स्टेला कॅफे महाविद्यालयाच्या मुलामुलींना जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली होती. माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी संबंधित ठिकाणी जाऊन छापा टाकला. कॅफे मालक अजिंक्य कोतकर हे आडवे आले. कॅफेचे नावाखाली कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करत मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचं कळतंय. तर कोतकरला ताब्यात घेत त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तर मनमाड रस्त्यावरील बॉलिवूड कॅफेत देखील तोफखाना पोलिसांनी छापा टाकला. येथे कॅफे मालक सुमित ठोंबे आडवे आलेले कळतंय. त्याने देखील अशीच जागा उपलब्ध करून दिल्याचं दिसून आलं. त्याच्याविरुद्ध देखील गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील यांच्या पथकाने केलेली आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.